कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, तुम्ही पाहत आहात माझे कोकणचे प्राईम टाइम बुलेटिन. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात बातमीपत्रातील महत्त्वाच्या हेडलाईन्स. शामराव सहकारी पतसंस्थेचे ठेवीदार आक्रमक, ठेवीदारांच्या कोट्यवधी रुपयांच्या ठेवी अडकल्या. पतसंस्थेच्या गैरव्यवहार प्रकरणी वातावरण आणखी तापले. अलिबाग चिंचोटी गावामध्ये जलजीवन योजनेत घोटाळा, योजनेचे अब्रू पुढाकारांनी वेशीला टांगले. दोषींवर तात्काळ गुन्हे दाखल करा, ॲडव्होकेट राकेश पाटील यांची जोरदार मागणी. पेणमध्ये आदिवासी जमिनींचा मोठा गैरव्यवहार, आदिवासींच्या जमिनी दलालांच्या कचाट्यात सापडल्या. आणि रेल्वे स्थानकामध्ये बस चालकासोबत रिक्षा चालकाने घातला राडा, रेल्वे स्टेशन परिसरात रिक्षा चालकाची मुजोरी. आता पाहूया सविस्तर वृत्त. खेड तालुक्यातील भरणे येथील शामराव सहकारी पतसंस्थेत कोट्यवधी रुपयांचा गैरव्यवहार झाल्याचे उघड झाल्यानंतर शेकडो ठेवीदारांचे कोट्यवधी रुपयांचे ठेवी या पतसंस्थेत अडकल्या आहेत. त्या पतसंस्थेत ठेवीदारांनी गोंधळ घातल्यानंतर आज खेडमधील सहाय्यक निबंधक सहकारी संस्था या कार्यालयात अनेक ठेवीधारकांनी एकत्र येत आक्रमक भूमिका घेतली आहे. गेल्या वर्षभरापासून या पतसंस्थेत गैरव्यवहार होत असल्याच्या तक्रारी या कार्यालयात दाखल होत असताना देखील कारवाई का केली गेली नाही अशा प्रश्नांचा भडीमार ठेकेदारांकडून सहाय्यक निबंधकावरती होत आहे. तसेच या पतसंस्थेच्या शासकीय लेखापरीक्षणावरून देखील जाणीवपूर्वक विलंब होत असल्याचा आरोप देखील येथील ठेवीदारांनी केलेला आहे. अनेक तास ठेवीधारकांनी सहाय्यक निबंधकाच्या कार्यालयात ठेवी मिळवण्यासाठी एकच गोंधळ घातलाय.
जर मला सांगा, 18 सप्टेंबरला तुमच्याकडे दोन तक्रारी आल्या, 19 सप्टेंबरला तुम्ही त्या गोष्टीची मीटिंग लावली संचालक मंडळाची, आणि जर तुमच्या लक्षात आलं की या पतसंस्थेच्या खात्यामध्ये पैसे नाही आहेत आणि लोकांचे देणी आहेत, त्यानंतर त्या पतसंस्थेला तुम्ही ताबा घेणं अपेक्षित आम्हाला वाटतंय. कायद्या चौकटीत मला माहित नाही. ग्रामपंचायत कदमवाडी तुम्ही ग्रामपंचायत ओपन केले काय मग?
नाही सर.
हो मॅडम, तुम्ही केले का?
असेल तर आम्हाला दाखवा, आम्ही आमच्या ग्रामपंचायतीत पण न्याय मागायला जातो.
मग तुम्ही ते कदमवाडी कुठनं ग्रामपंचायत शोधून काढली?
म्हणजे हे काय माहिती आहे काय, म्हणजे उंदराला मांजर साक्षी असा प्रकार आहे सगळा, बाकी काय नाही.
यांचं संपूर्ण सहकार्य त्या संचालक मंडळाला आहे आणि हे त्यांच्या प्रॉपर्टी हस्तांतरित करायला मदत करतायत. आणि नंतर हे त्या लोकांना म्हणतात की आता आमच्या हातात काय नाही.
काय नाही.
काय नाही.
रत्नागिरी तालुक्यातील वाटद MIDCच्या भूसंपादनाला तेथील स्थानिक ग्रामस्थांनी कडाडून विरोध केलाय. भूमी अभिलेख महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ आणि उपविभागीय अधिकारी यांच्या माध्यमातून ही संयुक्त मोजणी करण्यात येत होती. टोकाच्या विरोधामुळे नोटीस बजावलेल्या ग्रामस्थांच्या जमिनींची मोजणी करता आली नाही, परंतु या परिसरातील एका खासगी कंपनीच्या 15 एकर जमिनीची मोजणी करून अधिकारी माघारी परतले. भूमी अभिलेख विभागाकडून 12 फेब्रुवारीला संयुक्त मोजणीसाठी नोटीस काढली. ती नोटीस कळझोंडीतील जमीन मालक शेतकरी ग्रामस्थांकडे वेळेत सुपूर्त करणे आवश्यक होते, परंतु मोजणीला 8 दिवस असताना नोटीस वितरण सुरू करण्यात आले. यामुळे अनेक ग्रामस्थ मोजणी प्रक्रियेपासून अनभिज्ञ राहिले. प्रशासनाकडून या मोजणीविषयी संबंधित ग्रामपंचायत किंवा ग्रामस्थांना विश्वासात घेणे आवश्यक होते. याबाबत कोणतीही पूर्वसूचना न देता उपअधीक्षक भूमी अभिलेख विभागाचे अधिकारी आज सकाळी कळझोंडी येथे दाखल झाले. अधिकारी मोजणीसाठी येणार असल्यामुळे ग्रामस्थही तेथे जमा झाले. ग्रामस्थांनी प्रांत विभागाकडून काढलेल्या नोटिसीबाबत अधिकाऱ्यांना जाब विचारला. ग्रामस्थांनी उपस्थित अधिकाऱ्यांना जमीन मोजणीला विरोध असल्याचे निवेदनही दिले. ग्रामस्थ एकवटल्यामुळे पोलिसांना देखील तेथे बोलवण्यात आले. ग्रामस्थांची भूमिका लक्षात घेऊन अधिकाऱ्याने जे ग्रामस्थ मोजणीसाठी तयार असतील त्यांची जमीन मोजली जाईल असे सांगितले. मात्र ग्रामस्थ ठाम होते. त्यामुळे अखेर तिथे असलेल्या एका खासगी कंपनीच्या अखत्यारीतली 15 एकर जमिनीची मोजणी फक्त करण्यात आली.
जागा घेतलेली आहे.
रत्नागिरी जिल्हा नियोजन समितीतून जिल्हा पोलीस दलाला प्राप्त झालेल्या 10 स्कॉर्पिओ गाड्या आणि ई बाईक्स तसेच व्हिजिटर्स सिस्टीमचा लोकार्पण सोहळा रत्नागिरी येथे उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या हस्ते पार पडला. यावेळी आमदार भास्कर जाधव यांची देखील प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमाला उपस्थित राहून आमदार भास्कर जाधव यांनी पोलीस दलाला शुभेच्छा दिल्या. श्री गजानन महाराज प्रकट दिनानिमित्त गुरुवारी रत्नागिरी सायकलिस्ट क्लबतर्फे नाचणे पॉवर हाऊस येथील श्री गजानन महाराज मंदिर ते गोळप येथील श्री गजानन महाराज मंदिर ते पुन्हा परत रत्नागिरी अशा सायकल रॅलीचा चांगला प्रतिसाद मिळालाय. जय गजानन श्री गजानन असा जयघोष करत या सायकल रॅलीमध्ये क्लबचे सदस्य आणि रत्नागिरीकर सहभागी झाले. सकाळी 6 वाजता नाचणे येथील श्री गजानन महाराज मंदिरात सायकलिस्ट एकत्र आले. या प्रसंगी महाराजांचे दर्शन घेऊन रॅलीला सुरुवात करण्यात आली. तत्पूर्वी श्री गजानन महाराज मंदिराचे संस्थापक अध्यक्ष म वा देसाई यांनी रत्नागिरी सायकलिस्ट क्लबच्या या उपक्रमाचे कौतुक करून छोटेखानी सत्कार केला. त्यानंतर रॅलीला सुरुवात झाली. रॅलीमध्ये SR Vinayak Pawaskar यांनी त्यांच्या वडिलांची 1978 सालची प्रसिद्ध घोडा सायकल आणली होती. त्यावरून त्यांनी त्यांचा मुलगा वेदांत याला डबल सीट आणले होते. SR शालेय विद्यार्थी, नोकरदार, डॉक्टर, व्यावसायिक मंडळी या रॅलीमध्ये सहभागी झाले. त्यामुळे ही रॅली वैशिष्ट्यपूर्ण ठरली.
शालेय विद्यार्थ्यांच्या जीवनातील पहिला आणि महत्त्वाचा टप्पा म्हणजे दहावीची परीक्षा. आजपासून दहावीच्या विद्यार्थ्यांची परीक्षा सुरू झाली असून आज त्यांचा पहिला पेपर आहे. महाराष्ट्रातून सुमारे 16 लाख विद्यार्थी या परीक्षेला प्रविष्ट होणार आहेत. खेड तालुक्यातील विश्वनाथ विद्यालय लवेल या केंद्रावरती परिसरातील 8 शाळांमधून 284 विद्यार्थी दहावीच्या परीक्षेला बसणार आहेत. यामध्ये 2 दिव्यांग विद्यार्थी सुद्धा दहावीची परीक्षा देणार आहेत. विश्वनाथ विद्यालय लवेल या केंद्रावरती परिसरातील 8 शाळांमधून 2 दिव्यांग विद्यार्थ्यांसह एकूण 284 विद्यार्थी या दहावीच्या परीक्षेला बसले आहेत. या सर्व विद्यार्थ्यांना माझे कोकण वृत्तवाहिनीच्या वतीने परीक्षेसाठी मनपूर्वक शुभेच्छा.
नमस्कार, माझे नाव श्रावणी अनंत पाचांगळे. माझ्या शाळेचे नाव आहे न्यू इंग्लिश स्कूल बोरज. मला या परीक्षेचं कोणत्याही प्रकारचं दडपण आलेलं नाही आहे, कारण मी वर्षभर या परीक्षेसाठी खूप मेहनत व कष्ट घेतले आहेत. तसेच माझ्या आईवडिलांनी यासाठी खूप मार्गदर्शन केलं आहे. तसेच माझ्या शाळेतील शिक्षकांनी खूप चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केलं आहे. त्यामुळे मी ही परीक्षा खूप चांगल्या मार्काने पास होईल.
मी भक्ती समीर गायकवाड, सद्गुरू काडसिद्धेश्वर विद्यालय गुंदे या शाळेची विद्यार्थिनी आहे. मला ही परीक्षा देताना कुठल्याही प्रकारचं दडपण येत नाही, कारण की मी वर्षभर खूप कष्ट करून अभ्यास केलेला आहे. त्याचबरोबर मला शिक्षकांची व माझ्या आईवडिलांची खूप मदतसुद्धा झालेली आहे. त्यामुळे मी ही परीक्षा खूप चांगल्या मार्काने पास होईन याची मला खात्री आहे.
आज दहावीचा पहिला पेपर सुरू होतोय 21 तारीख आज पहिली आणि आजपासून या केंद्रावर एकूण 8 शाळा समाविष्ट होत आहेत आणि 284 विद्यार्थी या परीक्षेसाठी प्रविष्ट होत आहेत आजच्या पेपरला. तर या पेपरसाठी आम्ही सगळ्या सुविधायुक्त पूर्ण केलेल्या आहेत. सर्व ब्लॉक अत्याधुनिक आहेत, सर्व वॉशरूम चांगले आहेत, पाण्याची सुविधा प्युरिटची केलेली आहे आणि विद्यार्थ्यांना कोणत्याही प्रकारची गैरसोय होणार नाही अशा प्रकारचं इथे वर्तन आहे. त्याचबरोबर दुसरी गोष्ट म्हणजे इथे लाईटची व्यवस्था परिपूर्ण आहे, लाईट गेला तरी व्यवस्था आहे आणि सर्व प्रकारची अत्याधुनिक व्यवस्था करून आम्ही विद्यार्थ्यांना इथे परीक्षेला आता भयमुक्त वातावरणात इथे परीक्षेसाठी प्रविष्ट केलेलं आहे.
रायगडच्या अलिबाग तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत चिंचोटीच्या माध्यमातून चिंचोटी गावामध्ये जलजीवन मिशन योजना कालावधी उलटूनही पूर्ण झालेली नसून सदरच्या योजनेमध्ये सरकारी निधीमध्ये लाखो रुपयांचा अपहार केला असल्याचा गंभीर आरोप तरुण समाजसेवक कार्यकर्ते ॲडव्होकेट राकेश पाटील यांनी केला आहे. जलजीवन मिशन योजना चांगली, पण योजनेची अब्रू लोकप्रतिनिधींनी वेशीला टांगली असल्याचे राकेश पाटील म्हणाले.
मी तक्रार अर्ज ह्यासाठी केलेला आहे कारण जिल्हा परिषदेमध्ये IAS दर्जाचे ऑफिसर आहेत, BDO आहेत, चांगले क्लास 1 ऑफिसर आहेत आणि क्लास 1 ऑफिसर असता सुद्धा खालचा ठेकेदार बिनदिक्कतपणे चोरी करतो, डायरेक्ट कामं न करता बिलं काढली जातात. ही मोठी शोकांतिका आहे. केवळ चिंचोटीमध्येच घोटाळा झालेला अशातला भाग नाही आहे. रायगड जिल्ह्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी जलजीवन मिशन योजना झालेल्या आहेत त्या सर्व योजनांची खातेनिहाय चौकशी करणं आणि त्यांच्यावर गुन्हे दाखल करणं हाच मोठा मोठा प्रश्न आहे. कारण आता फेब्रुवारी सुरू झालाय, कारण उमटे धरणातून येणारं जे पाणी आहे ते आता या जानेवारीच्या मागच्या आठवड्यापासून 1-2 दिवस आड पाणी येणार आहे आणि तशा नोटिसा सुद्धा या बीडीओनी काढलेल्या आहेत. म्हणजे जलजीवन मिशन योजना आहे ती लोकांच्या भल्यासाठी आहे की या ठेकेदारांची पोटं भरण्यासाठी आहे, हाच माझा आरोप आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, ही बिलं काढलेली आहेत, हा पैसा काही आमच्या करातून गेलेला आहे, हा लोकांचा पैसा आहे. आणि ठेकेदार जर मालामाल होत असतील आणि हे जर पाहण्यासारख्या विषयावर जर राजकारण होत असेल तर हा मोठी सगळ्यात गंभीर बाब आहे. लोकांना पाणी देणं ही संविधानिक लोकांचा अधिकार आहे, परंतु जर हे ठेकेदारांसाठीच ही जर योजना असेल तर ती मोठी शोकांतिका आहे. म्हणून मी गुन्हे दाखल करण्याची मागणी जिल्हा पोलीस अधीक्षक, त्यानंतर सीओ, त्यानंतर रेवदंडा पोलीस स्टेशन, त्यानंतर अँटी करप्शनकडे केलेली आहे.
रायगड जिल्ह्यातील पेण तालुक्यात सजा आंबेघर मौजे सावरसई गट नंबर 28 व इतर हिस्स्यांमधील सातबारा धारक असलेले ठोंबरा पारधी व इतर काही आदिवासी लाभार्थ्यांना उदरनिर्वाहासाठी दिलेल्या जमिनींवरती मोठ्या प्रमाणावरती गैरव्यवहार सुरू असून काही दलाल आणि लाभार्थ्यांच्या संगनमताने कोट्यवधी रुपयांची आर्थिक फसवणूक झाल्याचे उघडकीस आलेले आहे. सरकारी धोरणाचा अपमान होत असून गरजूंना मदत करण्याच्या उद्देशाने दिलेल्या जमिनी दलालांच्या कचाट्यात सापडत आहेत. या जमिनी आदिवासींनी विक्री करणे आणि बिगर आदिवासींनी खरेदी करणे संपूर्णतः बेकायदेशीर असताना देखील मोठ्या प्रमाणात गैरव्यवहार घडत असल्याने शासनाच्या दुर्लक्षाचा फायदा काही लोक घेत आहेत. यामध्ये दलाल आणि भ्रष्ट अधिकारी अवैध मार्गाने संपत्ती गोळा करत असल्याचे स्पष्ट होत आहे.
पेण तालुक्यातील सजा आंबेघर मौजे सावरसई येथील गट क्रमांक 28 हे आदिवासींना दिलेलं पारधी आणि इतर ठोंबरा आणि इतर काही आदिवासी कुटुंबीय आहेत. शासनाने आदिवासींचं जीवन उंचावं म्हणून त्यांना 2.5 एकराचं जमीन वाटप केलेलं आहे. परंतु या आदिवासींच्या जमिनी कधी इतर बिगर आदिवासींना किंवा इतरांना आपण विक्री करू शकत नाही, हा शासनाचा नियम आहे. परंतु सदरच्या जमिनी तिथले दलाल, भ्रष्ट अधिकारी, तलाठी असतील, तिथले ग्रामसेवक असतील, तिथले सर्कल असतील, यांना हाताशी धरून या आदिवासींच्या जमिनी कमी भावामध्ये विक्री करून तिथे मोठमोठे घरं, अनधिकृत बांधकाम, अनधिकृत व्यवसाय सुरू केले गेलेले आहेत. माझा प्रश्न आहे की या जमिनीमध्ये त्या विक्री करून, अनधिकृत बांधकामं करून ज्यांना विकले गेलेत त्यांना कमी किमतीचा आमिष दाखवून, आदिवासींना पैशाचा आमिष दाखवून त्या जमिनी विकल्या जातात, परंतु तिथे घरं बांधली जातात, अनधिकृत बांधकाम केलं जातं आणि काही वेळाने हे दलाल अधिकारी, हे दलाल यांच्यामधले पुन्हा त्यांना धाक दाखवतात की या जमिनी आदिवासींच्या आहेत, त्यांच्याकडनं पैसे उकळतात. हा काळा बाजार कंटिन्यू रुटीनमध्ये चालू आहे. तर हे ज्या जमिनी दिल्या त्या आदिवासींना दिल्या, त्यांचा हक्क आहे, त्यांचा हक्क त्यांना मिळाला पाहिजे. त्या जमिनी त्यांच्या नावावर ठेवा, अनधिकृत बांधकाम तात्काळ पाडा. तिथे अनधिकृत त्यांना लाइटिंग दिलेत आणि तिथून कसले काय परवाने दिले असतील व्यवसायाचे, कमर्शियल काही गोष्टी केल्या जातात, या सगळ्या तिथून नष्ट झाल्या पाहिजेत. आदिवासी जमिनी आदिवासीच्या नावावर करा. सदर घरे आदिवासी नाव आहेत का? ते फार्म हाऊस आदिवासींचे आहेत का? नसतील तर त्यावर तात्काळ जे कोणी असतील त्याचे घेणार विकत त्यांच्यावर कारवाई करा आणि हा जो गैरप्रकार आहे थांबवा, अन्यथा आदिवासी समूळ नष्ट होतील आणि नको ते हे व्यवसाय करून मोठे होतील आणि यांना सुद्धा ब्लॅकमेलिंग केलं जातं. तर पेण तालुक्यातील जेवढे फार्म हाऊस आहेत, जेवढ्या अशा जागा आहेत आदिवासींच्या, त्यांची तलाठ्यांमार्फत, ग्रामसेवकांमार्फत, सरकारमार्फत चौकशी करा. कुठे कुठले फार्म हाऊस आहेत, त्यामध्ये कोण राहतात, कोणाच्या नावावर आहेत ते, लाईट कोणाच्या नावाने जाते, इतर व्यवसाय केले जातात त्याचे परवाने आहेत का, याची चौकशी करावी, दंड आकारण्यात यावा आणि सदरच्या जमीन ताब्यात देण्यात यावेत. हे जर थांबलं नाही तर याचा अर्थ स्थानिक तहसीलदार, प्रांत, कलेक्टर हे त्यात माखलेले आहेत हे सिद्ध होईल आणि अशा जमिनी देण्यापासून तुम्ही परावृत्त करा हे शासनाला मी आवाहन करतो.
नवी मुंबईतील NMMT बस चालकासोबत रिक्षा चालकाने उद्धत वर्तन केल्याचा प्रकार समोर आला आहे. प्रवासी बस समोर उभी असलेल्या रिक्षा हटवण्यास सांगितल्याने रिक्षा चालकाने बस चालकाला शिवीगाळ करत मारहाण केली. इतकेच नाही तर तुला घरून उचलून आणीन, याला बघून ठेवा रे, संध्याकाळी आपण उचलू अशी धमकी दिली. या मुजोर रिक्षा चालकाविरोधात खारघर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अशा बेशिस्त रिक्षा चालकांविरोधात पोलीस आणि परिवहन विभाग कोणती कारवाई करतं हे आता महत्त्वाचं ठरणार आहे. मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजनेमधून कर्ज घेतल्यास 35% सबसिडी दिली जाते. महिला भगिनींनी कर्ज घेऊन उद्योग उभे करावेत, तो वाढवून रोजगार निर्मिती करावी, त्यासाठी महिलांनी पुढाकार घ्यावा असे आवाहन पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांनी केलं आहे. जिल्हा परिषद रत्नागिरी सिंधुदुर्ग समृद्ध योजना 2023-24 पर्यटन वाढीस चालना देण्यासाठी उमेद अंतर्गत महिला प्रभाग संघांना देण्यात येणाऱ्या हाऊस बोटचे लोकार्पण पालकमंत्री उदय सामंत यांच्या हस्ते राई बंदरात आज झाले. याप्रसंगी मुख्य कार्यकारी अधिकारी कीर्तिकरण पुजार, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी परीक्षित यादव, DRDAचे प्रकल्प संचालक विजय जाधव, गटविकास अधिकारी जयेंद्र जाधव आदी उपस्थित होते.
प्रयागराज येथे सुरू असलेला पवित्र महाकुंभ पर्वात आतापर्यंत 60 कोटीहून अधिक भाविकांनी सहभाग घेतला. मात्र काही कारणांमुळे सर्वांनाच यात सहभागी होता येत नाही. त्याकरिता संपूर्ण महाराष्ट्रात अनुलोमतर्फे महाकुंभ तीर्थ दर्शन सोहळ्याचे आयोजन केले आहे. रत्नागिरी तालुक्यात मीरा येथे गुरुवारी सायंकाळी या महाकुंभ तीर्थ कलशाचे वाजत गाजत मिरवणूक व ग्रामदेवता श्री नवलाई पावणाई मंदिरात दर्शन सोहळा रंगला. या कार्यक्रमाला शेकडो ग्रामस्थ उपस्थित होते. मिऱ्या येथील उपळेकर बाग येथून सायंकाळी ढोल ताशांच्या गजरात अमृत कलशाची मिरवणूक सुरू झाली. यामध्ये महिला, पुरुष, ग्रामस्थ पारंपरिक वेशभूषेत सहभागी झाले. ही मिरवणूक नवलाई पावणाई मंदिरात पोहोचली. त्यावेळी ग्रामस्थांनी पुष्पवृष्टी करत या तीर्थ कलशाचे जल्लोषात व अपूर्व आनंदात स्वागत केले. येथे कलशाचे औक्षण करण्यात आले. हा कलश प्रयागराज येथे जाऊन आलेल्या युवराज बनसोडे यांनी पारंपरिक वेशभूषेत हाती घेतला होता. अनुलोमचे कोकण विभाग प्रमुख रवींद्र भोवड, रत्नागिरी सिंधुदुर्गाच्या उपविभाग प्रमुख तनया शिवलकर तसेच नवलाई पावणाई मंदिर अध्यक्ष दिनेश सावंत आदींनी कार्यक्रम यशस्वीतेसाठी मेहनत घेतली.
अनुगामी लोकराज्य महाअभियान अर्थात अनुलोम ही समाजामध्ये सकारात्मक वातावरण निर्माण करणारी संस्था असून सरकारच्या योजनेतून समाज जागृती करण्याचं काम ही संस्था करत विषय आहे. आज प्रयागराजमध्ये महाकुंभाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. हा महाकुंभ म्हणजे हिंदू समाजाला परिवर्तन दिशा देणारा महाकुंभ विषय आहे. या महाकुंभातून समरस दर्शन संपूर्ण जगाला होत आहे आणि म्हणूनच या समरस दर्शन सर्व जगाला हवं या प्रेरणेने हा कुंभ आज आयोजित केला जात आहे. अनुलोमच्या वतीने अनेक जण या महाकुंभात जाऊ शकत नाही अशा लोकांना याचा दर्शन लाभ मिळावा, किमान गंगेचं पवित्र दर्शन व्हावं म्हणून पूर्ण महाराष्ट्रभर महाकुंभ तीर्थदर्शन सोहळ्याचं आयोजन पूर्ण महाराष्ट्रभर करण्यात आलेला विषय आहे. आजचा हा शुभारंभ रत्नागिरीमध्ये नवलाई पावणाई मंदिरामध्ये होत आहे. असे कार्यक्रम भविष्यामध्ये 26 तारखेपर्यंत रत्नागिरी तालुक्यामध्ये महाराष्ट्रभर होणारा विषय आहे.
सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांनी कशेडी बोगद्याची पाहणी केली. त्यावेळी कशेडी बोगदा गळती थांबवण्याचा प्रयत्न करणार असल्याचे त्यांनी सांगितले.
नाही, जिथं असतील ते लिकेजेस प्रोसेसमध्ये किंवा मेंटेनन्समध्ये दुरुस्त केलं, मला वाटतं अजून मेंटेनन्समध्ये असेल तर करून घेऊ.
सर केलेलं आहे, ग्राउटिंग बऱ्याच ठिकाणी केलं.
थोडं हे बघा, शेवटी टनल आहे, अख्खा डोंगर त्याच्यावर आहे, त्यामुळे जरा निसर्गाच्या पुढं आपण सगळ्या गोष्टीत जाऊ शकत नाही, कुठंतरी हे राहणं. पण आपण म्हणताय ते बरोबर आहे, त्याच्यामुळे धोका निर्माण होऊ नये खालच्या सगळ्याला, ही वस्तुस्थिती आहे. त्यासाठी लागणारं जे मेंटेनन्सचा विषय असेल तो करून घेतला जाईल किंवा केला पण आहे आणि अजून लागलं तर अजून करू आपण.
महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाची आजपासून दहावीची परीक्षा सुरू झाली आहे. महाड तालुक्यात एकूण 4 परीक्षा केंद्र असून दहावीसाठी 2231 विद्यार्थी परीक्षेला सामोरे जात आहेत. महत्त्वाचे म्हणजे या परीक्षांसाठी परीक्षा मंडळांनी देखील जय्यत तयारी केलेली आहे. परीक्षा केंद्रांवरती CCTV, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था आदी सुविधा देण्यात आल्या आहेत. कॉपीमुक्त अभियान अंतर्गत मुलांनी भयमुक्त वातावरणात परीक्षेला सामोरे जावे अशा प्रकारच्या सूचना विद्यार्थ्यांना देण्यात आल्या आहेत.
जिजामाता माध्यमिक विद्यालय कोलझर या हायस्कूलची विद्यार्थिनी आहे. आज आमचा दहावीचा पहिला पेपर आहे मराठी. आम्हाला आमच्या शिक्षकांनी चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केलं आहे आणि आम्ही या पेपरला खूप उत्सुक आहोत आणि आम्ही हा पेपर चांगल्या प्रकारे देऊ आणि कॉपी तर अजिबात करणार नाही, प्रामाणिकपणे.
पासून सुरू होतं तेव्हापासून ते आजपर्यंत जास्तीत जास्त प्रश्नपत्रिकांचा सराव करून घेतला. त्याच्यानंतर प्रत्येक प्रकरणावाईज प्रश्नवाईज त्यांची सराव करून घेतलेला आहे. त्याचबरोबर त्यांना आत्मविश्वासाने परीक्षेला कसं सामोरं जाता येईल आणि शेवटच्या क्षणापर्यंत अगदी निर्भीडपणे आणि आत्मविश्वासाने ते सामोरे जातील याची त्यांच्यामध्ये तो आत्मविश्वास निर्माण करण्याचा प्रत्येक विषय शिक्षकानं तसंच मुख्याध्यापकांनी सुद्धा खूप प्रयत्न केलेले आहेत. मुलांनी त्याचबरोबर त्यांच्या पालकांनीही आम्हाला खूप साथ दिलेली आहे. जेव्हा शिक्षक, पालक आणि विद्यार्थी हे त्रिकूट ज्यावेळेस एकत्र येतं त्यावेळेस हे सगळं जे काही दहावीचा अभ्यासक्रम त्याच्याबरोबर असणारं त्यांना बोर्डाच्या परीक्षेला सामोरे जाण्यासाठी लागणारा जे आत्मविश्वास आहे तो त्यांच्यामध्ये त्यामुळे निर्माण होऊ शकतो. पालकांनी त्याचबरोबर विद्यार्थ्यांनी सहकार्य केल्यामुळे शिक्षक बऱ्यापैकी चांगल्या त्यांना उच्चांकापर्यंत पोहोचवण्यासाठी प्रयत्न करू शकतील, हा आत्मविश्वास त्यांच्यामध्ये निर्माण केलेला आहे.
पनवेल महानगरपालिकेने महिलांच्या सक्षमीकरणासाठी गुलाबी अर्थसंकल्पाअंतर्गत चारचाकी वाहन चालवण्याचे मोफत प्रशिक्षण देण्याचा उपक्रम हाती घेतला आहे. यासाठी महानगरपालिका प्रशिक्षण संस्था नियुक्त करण्याच्या प्रक्रियेत आहेत. प्रशिक्षणानंतर महिलांना शिकाऊ परवाना मिळणार असून सुमारे 1 लाख महिलांना याचा लाभ होण्याची शक्यता आहे. पनवेलसह खारघर, कामोठे, कळंबोली, तळोजा, नवी पनवेल आणि खांदेश्वर येथील महिलांसाठी ही योजना आहे. तत्कालीन आयुक्त गणेश देशमुख यांनी महिला सक्षमीकरणासाठी 25 लाखांची तरतूद केली होती. विद्यमान आयुक्त मंगेश चितळे यांनी निविदा जाहीर करत प्रशिक्षण संस्थांकडून प्रस्ताव मागवले आहेत. प्रशिक्षण संस्था प्रादेशिक परिवहन विभागाकडे नोंदणीकृत असणे आवश्यक आहे. प्रक्रिया पूर्ण झाल्यावरती महिलांकडून अर्ज मागवले जातील आणि प्रशिक्षण सुरू होईल. महिलांनी मोठ्या संख्येने या योजनेचा लाभ घ्यावा असे आवाहन अतिरिक्त आयुक्त कैलास गावडे यांनी केले आहे.
माननीय आयुक्त महोदय चितळे सर यांच्या मार्गदर्शनाखाली महिलांसाठीचा एक नाविन्यपूर्ण उपक्रम आपण राबवतो आहोत. यामध्ये शहरातील महिलांना आपण ड्रायव्हिंग लायसन देण्याचा नाविन्यपूर्ण प्रयोग करत आहोत. त्यांना प्रशिक्षण देणार आहोत. यासाठी आपण एक एजन्सी निवडत आहोत, जी एजन्सी या महिलांना ड्रायव्हिंगचं धडे देतील, त्याचप्रमाणे त्याच्यानंतर त्यांना लायसन काढण्याची प्रक्रिया हे करतील. तर यासाठी एजन्सी नेमण्यासाठी आपण टेंडर फ्लोट केलेला आहे. ते टेंडरची मुदत एक दिवसामध्ये उद्या संपते आहे, ते टेंडरची मुदत. त्याच्यानंतर एजन्सी फायनल केली जाईल आणि या टोटल याच्यासाठी आपण एक 25 लाखाचं बजेट ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण साधारणतः प्रत्येक महिलेमागे 700 ते 800 रुपये खर्च येईल असा एक अंदाज आपण केलेला आहे. आणि हे जे ड्रायव्हिंग लायसन्सचा विषय आहे हा सर्व महिलांसाठी, शहरातल्या ज्या आपल्या हद्दीमध्ये राहतात त्या सगळ्या महिलांसाठी ओपन आहे. कोणतीही महिला, याच्यामध्ये कोणताही आपण इकॉनॉमिक क्रायटेरिया किंवा अदर क्रायटेरिया आपण ठेवलेला नाही आहे. सर्वांसाठी हे आपण ओपन ठेवलेलं आहे. आणि आमची महानगरपालिकेमध्ये माननीय आयुक्त महोदय यांच्या वतीने सर्वांना विनंती राहील, अशा या नाविन्यपूर्ण उपक्रमामध्ये आपण सर्वांनी सहभाग घ्यावा आणि सर्वांनी त्याच्यामध्ये सहभाग नोंदवून चांगल्या प्रकारे त्याचा लाभ घ्यावा, ड्रायव्हिंग शिकावं आणि चांगल्या एक्सपर्टकडून आपल्याला याचं ड्रायव्हिंगचं धडे मिळणार आहे, त्याचा आपण सर्वांनी लाभ घ्यावा ही नम्र विनंती. महानगरपालिकेमध्ये जो आपला महिला बालकल्याण विभाग आहे, या विभागामध्ये आम्ही अधिकारी तिथे डेप्यूट केलेले आहेत. त्यांचे फोन नंबर आम्ही पब्लिश करणार आहोत. त्या फोन नंबरवरून महिला आपल्याला महानगरपालिकेमध्ये कॉन्टॅक्ट करू शकतात. त्यानंतर महानगरपालिकेची वेबसाईट आहे, महानगरपालिकेचे मेल ID आहे, या सगळ्या प्रकारातून त्यांना आपल्याला महानगरपालिकेला संपर्क करता येईल. आणि हा ज्या ज्या महिलांचा अशा प्रकारच्या अर्ज आपल्याकडे प्राप्त होतील त्या सगळ्या महिलांचा विचार करून त्याप्रमाणे आपल्याला त्यांना प्रशिक्षण आयोजित करता येणार.
बेलापूरच्या आमदार मंदा म्हात्रे आज भर उन्हात नेरूळच्या मैदानात फटकेबाजी करत क्रिकेट खेळल्या. क्रिकेट आणि कबड्डी हा खेळ राजकारणाशी संबंधित असल्याने कधीकधी खेळाप्रमाणेच राजकारणात देखील डावपेच खेळावे लागतात. म्हणूनच क्रिकेटविषयी तसेच इतर खेळांविषयी आपल्याला खास आकर्षण असल्याचं मंदा म्हात्रे म्हणाले आहेत. विधानसभेला आमदार मंदा म्हात्रे यांच्या विरोधात काम करणाऱ्या माजी नगरसेवकांनी नुकतंच भाजपात पुन्हा घरवापसी केल्याने मात्र आमदार मंदा म्हात्रे नाराज आहेत.
आज धारावे गावाच्या तर्फे प्रीमियर मॅच इथे फक्त धारावे गावाच्या लोकांसाठी, इथल्या स्थानिक भूमिपुत्रांसाठी आज ही महेंद्र नाईकनी मॅच ठेवलेली आणि त्याच्या सहकार्य आणि आम्ही सगळे पोलीस पाटील, आमचे दिलीप पाटील आलेले आहेत, सगळे निलेश म्हात्रे, आमचे जयवंतजी तांडेल आणि सगळे सहकारी इथे या मॅचसाठी आलेलो आहेत. 2-3 दिवस हे सामने चालणार आहेत आणि या तरुण मुलांना उत्तेजना देण्याचं काम आणि आज मैदानात येऊन खेळणं आणि या उन्हात म्हणजे एक ती स्पर्धाच असते आणि क्रिकेट बघण्यासाठी आता बरेच लोक येतील.
कारण क्रिकेट हा सगळ्यांना आवडीचा खेळ आहे आणि आमच्या समाजात तो फार मोठ्या प्रमाणात खेळला जातो. आणि आज आपण बघितलं त्या गावचे सगळी मुलं त्यांना खेळायला मैदान उपलब्ध करून दिलं आहे, मोठे मोठे चषक ठेवलेले आहेत आणि त्यांना प्रोत्साहन देण्याचं काम आज महेंद्र नाईक करत आहे. कधी कधी 6 and 4 मारावा लागतो, कधी कधी हुतुतू पण खेळावे लागतं कोणाची तरी तगडी खेचण्यासाठी. हे दोन्ही खेळ हे विशेष राजकीय लोकांशी संलग्नित आहेत. म्हणजे क्रिकेटमध्ये आपण म्हणतो 6 मारली तर विकेट घेतली, तर हा एक राजकारणामध्ये सुद्धा या खेळाला आणि कबड्डी खेळाला फार महत्व आहे.
प्रधानमंत्री आवास योजना टप्पा 2ची अंमलबजावणी संपूर्ण जिल्ह्यामध्ये सुरू आहे. या योजनेची संपूर्ण माहिती मुख्य कार्यकारी अधिकारी श्री कीर्तिकिरण पुजारा यांनी दिली आहे. पाहूयात.
आता सध्या प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा 2 याची अंमलबजावणी आपल्या जिल्ह्यामध्ये सुरू आहे आणि काही दिवसापूर्वी प्रधानमंत्री आवास योजना टप्पा 2 याच्यामध्ये आपला महाराष्ट्र राज्याला केंद्र शासनाकडून वाढीव उद्दिष्ट मिळाली होती आणि या वाढीव उद्दिष्टामध्ये पूर्ण राज्याला 20 लाखाचे लाभार्थ्यांना रजिस्ट्रेशन आणि मंजुरी करणे अपेक्षित होती आणि त्या 20 लाख लाभार्थ्यांपैकी 10 लाख लाभार्थ्यांना पहिला हप्ता वितरण करण्याचे कार्यक्रम उद्या म्हणजे 22 फेब्रुवारी 2025ला पुणे येथे सन्माननीय केंद्र शासनाचे माननीय गृहमंत्री भारत सरकार तसेच माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य व माननीय मंत्री ग्रामविकास पंचायत राज यांच्या उपस्थितीत होणार आहे पुणेमध्ये. आणि उद्याची कार्यक्रमाचे औचित्य साधून प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये आणि प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये या पहिला हप्ता वितरणचे कार्यक्रम होणार आहे आणि प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये पंचायत समिती आणि जिल्हास्तरीय या ठिकाणी आपण VC या कार्यक्रमामध्ये सर्व लाभार्थ्यांसमवेत आपण अटेंड करणार आहोत आणि या कार्यक्रमामध्ये मार्गदर्शन होणार आहे, कशा पद्धतीने घर बांधकाम करायचे आहे, त्यांना कुठल्या प्रकारच्या इतर शासकीय योजनेचे लाभ मिळणार आहे याचे सगळ्यांचे मार्गदर्शन होणार आहे. त्यानंतर पहिला हप्ता वितरणाचे प्रमाणपत्र या लाभार्थ्यांना मिळणार आहे आणि या कार्यक्रमामध्ये गावचे ग्रामपंचायतीमध्ये गावचे प्रथम नागरिक, त्या गावचे ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सदस्य तसेच इतर सर्व सन्मान लोकप्रतिनिधी, तालुकास्तरीय कार्यक्रमामध्ये सन्माननीय स्थानिक आमदार यांच्या उपस्थितीमध्ये, सर्व शासकीय अधिकारी कर्मचारी यांच्या उपस्थितीमध्ये, तसेच जिल्हास्तरीय कार्यक्रमामध्ये सन्माननीय पालकमंत्री महोदय, सन्माननीय इतर खासदार आमदार महोदय यांच्या उपस्थितीमध्ये यायची आहे.
छत्रपती शासन संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या मार्फत छत्रपती शिवाजी महाराजांच्या 395व्या जयंतीनिमित्त दरवर्षीप्रमाणे शिवज्योत दौड गोणवली पोमेंडी गावातून सुरू झाली. शृंगारतळी गुहागर मार्गे अंजनवेल गोपाळगडावरती शिवज्योत नेण्यात आली. गोपाळगडाच्या पश्चिम बुरुजावरती महाराजांच्या मूर्तीवर दुग्धाभिषेक करून महाराजांना मानवंदना देऊन जयघोष करत जयंती साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाला गुहागर तालुक्यातील खेडेगावातील युवकांचा शिवज्योत दौडला चांगला प्रतिसाद लाभला. तसेच अंजनवेल गावातील शिवकन्या ग्रुप सुद्धा यामध्ये सामील झाल्या होत्या.
छत्रपती शिवाजी महाराज हर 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 की हर.
थांबा ना, ते दूध वरनं सोडतच राहा, असं पहिलीच नसं काय.
कदम महाराज गणपती गज शिवपती भूपती प्रजापती शस्त्रशास्त्र पारंगत राजनीती धुरंधर क्षत्रिय कुलावतंस छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की हर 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 हर. धर्मवीर संभाजी महाराज की. नमो पार्वती पते, हर हर.
या बातमीसह आता बातमीपत्रामध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. कोकणामध्ये घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे कोकण.